आता कुठेतरी पावसाळा सुरू झाला आहे. मला आठवतो माझ्या गावाकडचा पाऊस, की पहिला पाऊस यायचा आणि आम्ही असे रप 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 पडत जायचो आणि तो मातीचा येणारा पहिला वास यापेक्षा दुसरा स्वर्गसुख नाही. पण अडचण केव्हा यायची की ऐन वेळेस आला कधीतरी ती लाईट जायची किंवा जूनच्या अगोदर पाऊस आला तर मग आमच्या आज्याला प्रश्न पडायचा की शेत रापायचं कसं किंवा शेताची नांगरणी कशी करायची. तर असे काही गावाकडे प्रॉब्लेम यायचे. शिवाय मी ज्यावेळी शहरामध्ये आलो त्यावेळी मला इथे अडचण जाणवली की साला इथे रस्ते सगळे तुंबून जातात किंवा ज्यावेळेस पाऊस येतो त्यावेळेस सगळं पाणी रस्त्यावर येतं आणि चिकचिक होऊन जाते. मग असे प्रश्न जर तुम्हाला याविषयी आत्मीयता वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. बहुतांश भारतीय ह्या गोष्टीमुळे सफर करतायत आणि हे मी नाही म्हणत, हे म्हणतंय वर्ल्ड बँक. दहापैकी आठ भारतीय कुठे ना कुठेतरी क्लायमेटचा काही ना काहीतरी प्रॉब्लेम फेस करतायत. आता वर्ल्ड बँक म्हणजे काय, ही तुमच्या गावाकडची पतपिढी नाही आहे. वर्ल्ड बँक ही दुसऱ्या महायुद्धानंतर युरोप पुनर्स्थापित करण्यासाठी किंवा युरोपचं इन्फ्रास्ट्रक्चर हे पुन्हा बांधण्यासाठी फॉर्म झाली होती. त्यामुळे त्याचा डाटा नक्कीच महत्त्वाचा आहे. त्यानंतर एक ऑर्गनायझेशन आहे यू एन. दुसरं वर्ल्ड वॉर झाल्यानंतर तिसरं भांडण होऊ नये त्यासाठी यू एन स्थापन झालं. त्याचीच एक एन्व्हायरमेंटल ऑर्गनायझेशन आहे यू एन ई पी. त्याचं काय मत आहे, तर त्याचं मत आहे की तुम्ही आत्ताच एक रुपया खर्च करा. म्हणजे समजा कोल्हापूरमध्ये उद्या फ्लड आला तर तुम्ही आत्ता एक रुपया खर्च केल्यामुळे लोकं तिथली जाणार आहेत किंवा तिथं फार जास्त शेतीचा प्रॉब्लेम होणार आहे, इन्फ्रास्ट्रक्चर वाहलं जाणार आहे. म्हणजे चार रुपयाचा तुम्हाला कधी तोटा झाला. सो हा तोटा भरून काढण्यासाठी तुम्ही आधीच एक रुपया खर्च करा. यासाठी काही स्टेजेस आहेत. त्यातली पहिली म्हणजे सी पी आर चेक करणं आणि तेही लाँग टर्ममध्ये सी पी आर चेक करणं. म्हणजे काय, थोडक्यात सांगतो. सी पी आर म्हणजे रिस्क चेक करणं. याचं एक उदाहरण देतो की समजा आंब्याला मोहर लागतो, पण ऐनवेळी असं झालं की पाऊस लवकर आला आणि तो मोहर गळून गेला. तर यामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही आंब्याची अशी व्हरायटी डेव्हलप करा की ज्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येणार नाही, की पावसामुळे सुद्धा त्याला इफेक्ट होणार नाही. किंवा समजा कुठेतरी ड्रॉट पडला तर मग ड्रॉट रेजिस्टन्स ते जे प्लांट आहेत ते बनवणं. सो हे एक याचं एक उत्तर म्हणता येईल. एक दुसरं, याचा ओव्हरऑल स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे ते म्हणजे ते तीन भागात येईल. एक म्हणजे हजार्ड, एक्सपोजर आणि सिस्टीम डिटेक्ट करणं. आता हजार्ड म्हणजे काय की नेमकी प्रॉब्लेम काय. प्रॉब्लेम डिटेक्ट झाल्यानंतर उदाहरणार्थ फ्लड घेतला किंवा दुष्काळ पडला असं घेतलं, तो डिटेक्ट झाल्यानंतर एक्सपोजर म्हणजे नेमकी भाग कुठला त्याच्या अंतर्गत येतोय. जसं की समजा बाबुळवाडी, आता बाबुळवाडीत दुष्काळ पडला आणि बाबुळवाडीत सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येतोय की तिथं पाणी नाही आहे. मग तिथं डिटेक्ट करणं की कुठे आपण बोर घेऊ शकतो किंवा नॅचरल रिसोर्सेसमधनं कुठलं त्या दुष्काळासाठी आपण मोस्ट ऑफ the वेळा ते पाणी काढू शकतो.
तिसरं की बाबुळवाडीत सिस्टम कशी आहे, म्हणजे बाबुळवाडीत आता सध्या दोन हँडपंप आहेत, तर शासनाने ते डिटेक्ट करायचं आणि मग पुढे ज्यावेळेस त्यातनं ॲप्ट अलर्ट, हापसे अलर्ट करता येतील. तर ज्यावेळेस तुमच्याकडे डाटा असतो, जास्तीत जास्त डाटा कलेक्ट केला जातो, त्यावेळेस तुम्हाला आउटपुट जास्त देता येतील आणि तेही कमी खर्चामध्ये. आता प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही म्हणाल मग जगात हे असे प्रॉब्लेम येत नाही का, ते मॉडेल आपण का घेत नाहीत? तर याचं सिम्पल उत्तर आहे, समज की युरोपमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, दुष्काळ किंवा फार पूर यायला लागला आहे, तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी एक ॲप डेव्हलप केलं. पण भारतामध्ये असा प्रॉब्लेम आहे की भारतामध्ये भाषा भरपूर आहेत, मग तो ॲप डेव्हलप करून कसं क प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह करणार तो प्रॉब्लेम? शिवाय आपल्या इथल्या शेतकऱ्यांना तितका लिटरसी रेट अजून तरी दुर्दैवाने नाही आहे. सो हा एक प्रॉब्लेम. फायनान्शियल लेवलला डिझास्टर मॅनेजमेंटसाठी काय करता येईल हे आपण एकदा बघूयात. आर बी आय जी सगळ्या बँक्सची बँक म्हटली जाते, तर ती काही सूचना जारी करते. उदाहरणार्थ एखाद्या एरियामध्ये फार जास्त सुनामी कंटिन्युअसली येत असेल तर मग आर बी आय सांगते की इथे मेन्शन करणं दरवेळी गरजेचं आहे की ह्या एरियामध्ये सुनामी येते. सो मग ते मॅनेज करू शकतात की ह्या एरियात किती फंड लोकेट ॲलोकेट करायचा, ह्या एरियामध्ये लोन्स किती द्यायचे. तर असा एक डाटाचा फायदा होतो. आंतरराष्ट्रीय पटलावर भारत आणि जग काय करतं हे आपण बघूयात. पॅरिस ॲग्रीमेंट नावाचं एक ॲग्रीमेंट झालं, त्यातल्या आर्टिकल सातनुसार प्रत्येक देशाने नॅप पॉईंट्स काढणं गरजेचं आहे आणि त्या पॉईंट्सवर वर्क करणं गरजेचं आहे. जसं भारताने नऊ नॅप पॉईंट्स काढले आणि त्यातला इनडायरेक्ट एक पॉईंट होता की जेंडर इन्क्लुझिव्हिटी, म्हणजे तुम्ही म्हणाल की दुष्काळ पडणं किंवा डिझास्टर मॅनेजमेंट याच्यामध्ये जेंडरचा काय रोल आहे. तर सिम्पल उदाहरण देतो की समजा दुष्काळ पडला तर त्या दुष्काळात सगळ्यात जास्त सफर करतात त्या म्हणजे महिला. लांबनं पाणी आणणं किंवा इतरही जी कामं असतील त्याच्यात महिला बऱ्याच सफर करतात.